नमस्कार. सुधाकर रावांच्या पॅनल्टीचे पैसे आता सुधाकर रावांनी निरूपाजवळ ठेवायला दिलेले असतात आणि ते तिथे आता सापडत नसतात. त्यामुळे आता सुधाकर रावांची बायको निरूपा ही पोलीस स्टेशनला फोन करते आणि म्हणते, साहेब, आमच्या घरातून 1 लाख रुपयांची चोरी झालेली आहे आणि ती चोरी बहुतेक आता माझी सून आहे मीरा, तिच्या आईने किंवा भावाने केली आहे असा माझा दाट संशय आहे. त्यामुळे पोलीस आता तिथनं निघतात आणि थेट मीराच्या माहेरी जातात आणि तिच्या भावाला पकडून घेऊन येतात. मीराच्या भावाला पोलीस पकडून घेऊन हे आता मीराच्या सासरी आलेले असतात. तिथे मीराची सासू निरूपा, सुधाकर राव, सत्या आणि मीरा सुद्धा असतात. तिथे पंकज देविका सुद्धा येते आणि आता हे सगळे आलेले असतात. त्यावेळी निरूपा म्हणते, बहुतेक ह्यांनीच आमचे पैसे चोरले आहेत, आमचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजेत. ते ऐकल्यावर आता मीराला मोठा धक्का बसतो. मीरा म्हणते, काय, आम्ही एकदम साधी माणसं आहोत, आम्ही चोरीबिरी करणाऱ्यातली माणसं नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी काही चोरी झाली ना, तो खरा चोर मी आता लवकरच पकडून पोलिसांच्या स्वाधीन करेन. आता बघा मी कसा चोर पकडते ते, असं मीरा बोलते. ते ऐकल्यावर आता पंकज हादरलेला असतो, कारण ही चोरी पंकजने केलेली असते. आता हे पंकजने चोरी केलेली आहे हे फक्त पंकजला माहिती असतं. ज्या वेळेला मीरा आता पंकजचं चोरीचं प्रकरण सगळ्यांसमोर आणेल त्यावेळी निरूपाची कशी हवा जाईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.